आहे. Okay bye. हाय धन्नो, कुठून आले तुम्ही? सोलापूर जिल्ह्यावरून आले मी. एक होती चिऊ, एक होत्या काऊ, टिमटिमचे नाव घेतो डोकं नका खाऊ. मस्त आदर्श, छान. संगीताताई, सिंहा धन्नू बघा रे कुठं कांदा बांधते. परत तू हाय पतू, हाय पतू, हाय हाय पतू. काय खरं नाही रे देवा. म्हणा तर काय कसं. नमस्कार. लाईक करा रे, तसंच लाईक करा. कोणी कोणी लाईक केलं नाही, लाईक करा. सोनू हाय. बघ ना बाबा, मला तर लई हसू यायलंय. आज कुठं काय म्हणणं होतं काय. चला बाय, नंतर बोलू. हो हो थांबावा सांगितलं ताई. त्यांच्या कांदा बांधलाय तुम्ही, आता ते कांदा काढून जावा म्हण. माँ बाप के बाद कोई दुआ देता है तो वह बस कंपनी बहन होती है. सही है. हाय संगीताई, अजून एक खरंच संगीताई, अजून एक होऊ द्या ओमकारच वरच. ही कशी हसते त्याच्या जास्त हसायला लागली. खरंच गस पण तू बोल, मला कमेंट वाचायची पडीना, हसायला येत आहे मला. धनुपत अंबोली बोला, कांदा करून कांदा व्हायचं. देव मी तुझ्यावर प्रसन्न आहे, काय पाहिजे? गण्या पैशांनी भरलेली आणि एक मोठी गाडी ज्यामध्ये खूप सुंदर मुलगी असतील तेव्हा. तथास्तु गणा आत्ता कंडक्टर आहे. हो का? आला आला रुखवत, आला आला रुखवत, रुखवतात होती किटली. धनश्री ताई ताई चहाला नटली पण मध्येच कपबशी तुटली. मस्त संगीता ताई, मस्त. किरण कुठं आहे आज? काय माहिती धनु, आज किरण नाही आला. प्रशांत धनु बोलत आहे ग भारी. संगीताताई मस्त. पतू कशी आहे तू? जेवल जेवण झालं का? काय जादू केली, जिंकलं मला लक्षात प्रथम दर्शनीच भरली टीम टीम माझ्या मनात. हो का आदर्श? <laughs> मस्त मग.
आदर्श दादा एकच नंबर, मस्त आहे. ओमकार, नाशिकतून कोण आहे का? नाशिक नाही, नाशिकची होती पण ती नाही आली आज. सीमाताई नाही आली. एक बहन जो कीमत से नहीं किस्मत से मिलती है, उसे मुझे भी मिलने ही ज्योति बहन की रूप में. Thank you Pankaj दादा, धन्यवाद, मनापासून आभारी. नाही धनु, ड्युटीवर आहे. पाशा तू सुरुवात कर. तुझं झालं का? मी सोन्या हो पतू, मी करू का धन्नू? नका पळून जातील, नको पळून जातील. अरे ताई, तू जोक सिरियस होऊन वाचते असं वाटतो, जोक नाही ते. गप रे सोन्या, मला ज- वाचायला येत नाही आधीच चांगलं. पण तू किती दिवस बाकी आहे अजून लग्नासाठी? नाही वर्षा. सोन्या, सोन्या, आधीच मला वाचता थरथर व्हायलाय. डा डाळीत डाळ तुरीची डाळ, डाळीत डाळ तुरीची डाळ, टिम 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 टिमच्या मांडीवर खेळवीन मी एक वर्षाचा. युवा खूप दिवस आहे अजून. चला, मी पण साडे अकरा वाजता माझी लाईव्ह चालू करणार आहे. सर्वांनी दोन वर्ष आहे का पत्ता आहे, एकाच महिन्यात खेळ बादशाह.